तर सुरुवात करूयात कथेच्या दुसऱ्या भागाला. नमस्कार, मी Kirti Jadhav. जेवण झाल्यानंतर इमर्जन्सी केस आल्यामुळे डॉक्टर साहेब गेले हॉस्पिटलला, त्यामुळे मी आणि माझा सारथी जवळजवळ हार्ट अटॅकला सामोरे जात येऊन पोहोचलो घरी. घरी आल्यानंतर आमची तयारी सुरू झालेली आहे डेकोरेशनची आणि या सुंदर अशा डेकोरेशनचं कारण आहे आमच्या सत्यजितचं अन्नप्राशन. दोन आत्या आणि एक मावशी, आम्ही तिघींनी मिळून केलेलं आहे हे कमाल असं डेकोरेशन आणि याचा सुंदर असा व्हिडिओ बनवलेला आहे अक्षय देसाई यांनी. सर्व फूड स्टॉल रेडी झालेले आहेत. फ्रूट स्टॉल, त्याच्यासोबत नमकीन, त्यानंतर स्वीट ट्रीट्स, त्याच्यासोबत केकरी आणि ड्रायफ्रूट. सत्यजित येण्याच्या अगोदरच त्याच्या प्लेटमधले ड्रायफ्रूट चोरताना सत्यजितचे वडील सिद्धार्थ खोरे. इकडे मोठ्या आत्याबाईंनी पाणी पाजून सुरू केलेला आहे अन्नप्राशनाचा कार्यक्रम आणि आमच्या सत्यजितनी घेतलेला आहे या सगळ्या फूड स्टॉल्स मधनं मिल्की बार. अशा प्रकारे सत्यजितचं अन्नप्राशन सुफळ संपूर्ण झालं. आणि जसं की काल मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या दोन गोष्टींची चोरी झाली, त्यानंतर मला बऱ्याच जणांनी विचारलं काय, तर माझे दोन ब्रँडेड गॉगल माझ्या दोन ब्रँडेड भावांनी चोरले.